जय आदिवासी, जय जोहर. नवापूर तालुका उत्सव समिती व नवापूर तालुका समन्वय समिती अध्यक्ष या नात्याने मी माझ्या तमाम आदिवासी बांधवांना आवाहन करू इच्छितो की येत्या तीन तारखेला म्हणजे शनिवारी ठीक साडे दहा वाजता नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेडमध्ये मीटिंग आयोजित केली आहे. तरी माझ्या आदिवासी बांधवांनी जे समाजाचं नेतृत्व करतात, जे प्रमुख आहेत समाजाचे, आमदार म्हणा, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, नगरसेवक व इतर कर्मचारी वर्ग, शासकीय कर्मचारी वर्ग यांना तसंच माझ्या बंधू भगिनींना खास करून आवाहन करू इच्छितो की जे आपल्या समाजावर, जे काय आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार होत आहेत त्या संदर्भात चर्चा विनिमय करण्यासाठी ही माई मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. तरी त्याचे विषय असे असतील: बोगस आदिवासी विरुद्ध मोर्चा काढणे वर चर्चा करणे, धनगर,
गवारी,
गोवारी, टोकरे कोळी इत्यादी आरक्षणासंदर्भात, समान नागरिक कायदा, तसंच युनिव्हर्सल सिव्हिल सिव्हिल को सिव्हिल कोड, शालेय रेकॉर्ड, वळवी, वसावे, आदिवासी गावीत इत्यादी आश्रमशाळेतील विविध विषयांवर चर्चा विनिमय करणे, त्यात प्रामुख्याने जेवणाचं, डिलिस्टिंगच्या संदर्भामध्ये चर्चा विनिमय करणे, युवक युवती समाज सक्रिय सहभाग घेणे व वर वधू परिचय मेळावा आयोजित करणे इत्यादी विषयांवर चर्चा विनिमय करण्यासाठी व जिल्हा स्तरावर जो काही आपल्याला मोर्चा काढायचा आहे त्या मोर्चा पूर्ण जिल्ह्यातील आदिवासी समाजांचे जे काही आपले समाजाचे प्रमुख आहेत त्यांच्याशी विचारविनिमय करून आपण तो मोर्चा जिल्हा स्तरावर काढायचा आहे.
सिव्हिल सिव्हिल कोड, विविध विषयांवर.
त्यासाठी ही चर्चा विनिमय करण्यात येणार आहे. म्हणून माझ्या तमाम आदिवासी बांधवांनी जे प्रमुख आहेत, जे आपल्या समाजाचं नेतृत्व करतात अशा लोकांनी, माझ्या बंधू भगिनींनी व युवा युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं मी तुम्हाला उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने, आमच्या सर्व टीमच्या वतीने आवाहन करू इच्छितो. तर आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हीच तुम्हाला मी नम्र विनंती करतो. जय जोहर, जय आदिवासी.